प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेची रक्कम मृतांच्या वारसास सुपूर्द करण्यात आली. अहमदनगर अकोले येथील मोटार अपघातात संगीता बबन चौधरी हिचा मृत्यू झाला. मुक्काम पोस्ट गुरवझाप, तालुका अकोले. मृतांच्या वारसांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत 2 लाख रुपयाची आर्थिक मदत मिळाली आहे. अकोले महाराष्ट्र बँक शाखेच्या वतीने अपघातात झालेल्या वारसांच्या खात्यावर 2 लाख रुपयाची मदत जमा करण्यात आली. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना वार्षिक प्रीमियम 436 रुपयाचा प्रीमियम विमा त्यांनी काढला होता. त्यांचे नियमित हप्ता कपात होते. महिलेच्या मृत्यूनंतर 2 लाख रुपयाची आर्थिक मदत मिळाली. महिलेच्या पतीस लाभार्थी नाव बबन संतू चौधरी यांच्या खात्यावर ही मदत जमा करण्यात आली आहे. बँकेचे व्यवस्थापक मंगेशजी राक्षे, शाखाधिकारी प्रदीपजी कोळपे, अधिकारी विनयजी कुमार, अधिकारी अजंक्यजी कदम, रोखपाल, त्याचबरोबर बँकेचा स्टाफ यावेळी उपस्थित होता. अहमदनगर अकोले महाराष्ट्र बँक शाखेच्या वतीने प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना आदी ग्राहकांसाठी सुविधा उपलब्ध असून जास्तीत जास्त ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन अकोले महाराष्ट्र बँक शाखेचे वतीने शाखा व्यवस्थापक मंगेशजी राक्षे यांनी यावेळी केली. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.